जर तुमची स्किन डल झालेली असेल, चेहऱ्यावर सुरकुते असतील, पिंपल्सचे डाग असतील, पिगमेंटचे डाग असतील किंवा टॅनिंग झालेलं असेल फेसवर, ते काढण्यासाठी तुम्हाला हा व्लॉग बघावा लागणार आहे, कारण आपण यात आज एक बेस्ट असं घरगुती फेस पॅक बनवणार आहोत. त्यासाठी बीट आवळ्याचं ज्यूस हे घेतलेलं आहे. यात आपल्याला टाकायची आहे कॉफी पावडर. त्यानंतर आपण यात टाकणार आहे तांदळाचं पीठ, बेसन पीठ मिक्स करून पेस्ट बनवून घ्यायची आहे. सगळ्यात आधी मी हेअर पॅक करून घेते आहे, जेणेकरून ते आपल्याला डिस्टर्ब करणार नाहीत. मी ब्रशने फेस पॅक लावत नाही, कारण तो सर्व ब्रशमध्ये अडकतो. हे तुम्हाला असं पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे. फेस पॅक वाळल्यानंतर हलक्या हाताने चेहऱ्यावर स्क्रब करून घ्यायचा आहे आणि मग चेहरा स्वच्छ धुवून झाल्यानंतर रुमालाने पुसायचं नाही, ते पाणी स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं आणि मग तुम्हाला सुंदर अशी स्किन बघायला मिळेल. हे तुम्ही आठवड्यातून एक दोन वेळेस करू शकता. तुमचं टॅनिंग तुम्हाला पूर्णपणे निघालेलं दिसेल.